Hingoli जिल्ह्यातील अनेक अंध, दिव्यांग, विधवा, परित्यक्त्या, निराधार व्यक्तींना मदत म्हणून शासनातर्फे संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेद्वारे लाभार्थ्यांना मानधन दिलं जातं. संबंधित लाभार्थ्यांना तात्काळ मानधन वाटप करावं. सद्यस्थितीत पंधराशे रुपये मानधन अतिशय तुटपुंजे असून वाढती महागाई लक्षात घेता लाभार्थ्यांचे मानधन तीन हजार रुपये करण्यात यावे. विविध कल्याणकारी योजनेच्या लाभार्थ्यांना वेतन दिलं जातं. सदर योजनेच्या नवीन पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी तालुका स्तरावर समितीचे तहसीलदार, सचिव आहेत, परंतु गेल्या अनेक दिवसापासून सदर समिती स्थापन केली नसल्यानं प्रकरणं रखडली आहेत. नवीन प्रकरणांना मंजुरी मिळत नसल्यानं तालुक्यातील अनेक गावातील पात्र गरजू योजनेचे लाभार्थी यापासून लाभार्थी हे वंचित राहत आहेत. यासह विविध मागणीचे निवेदन तहसील कार्यालयाकडे सादर करण्यात आलं आहे. मकर संक्रांतीच्या आधी निराधार, दिव्यांग, विधवा अशा लाभार्थ्यांना निधी वाटप करावा यासाठी सेनगाव तहसीलदार यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस परमेश्वर इंगोले यांनी लेखी निवेदन दिलं आहे.
आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सेनगाव तहसील कार्यालय येथे माननीय तहसीलदार साहेब यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले. त्यामध्ये सेनगाव तालुक्यातील अंध, अपंग, निराधार, विधवा महिला यांच्या सर्व योजनांचं अनुदान गेल्या दोन तीन महिन्यापासून रखडलेलं आहे. ते अनुदान मकर संक्रांतीच्या पूर्वी त्यांना देण्यात यावं या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. काही कारण की अंध व अपंग, निराधार यांचं मानधन जे रखडल्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट झाली. अशामध्ये मकर संक्रांत त्यांची गोड व्हावी व त्यांच्या खात्यावरती अनुदान जमा व्हावं या अनुषंगाने आज निवेदन देण्यात आलेले आहे. मकर संक्रांतीपूर्वी त्यांना तात्काळ अनुदान मिळावं व त्यांच्या अनुदानामध्ये जे काही तुटपुंज त्यांना दीड हजार रुपये अनुदान मिळतं त्यामध्ये त्यांची वाढ करण्यात यावी ही सुद्धा मागणी आज माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी महादेव हारण, सेनगाव, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.